गण गण गणात
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते.
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भूते.
गण गण गणात बोते.
गण गण गणात भूते.
गण गण गणात बोते गण गण गणात बोते.
गण गण गणात भूते. गण गण गणात भूते.
गण गण गणात बोते गण गण गणात बोते.
गण गण गणात भूते. गण गण गणात भूते.
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते.
गण गण गणात गण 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 गणात भूते.
बाबा मळ्यात बोते.
बाबा मनात होते.
गण गण गणात बोते.
गण गण गणात होते.
गण गण गणात बोते गण गण गणात बोते.
गण गण गणात होते. गण गण गणात
हरिबोल. गण गण गणात बोते गण गण गणात बोते.
गण गण गणात होते. गण गण गणात होते. येडी म्हणतात मला, येडी म्हणतात.
येडी म्हणतात मला येडी म्हणतात.
Hello hello.
Hello.
बापरे, भले चांगले बसले काय? हा, आपण मागे एकसारखा बोलताय ना, योगी चांगली आहे का मी पाहिलं? हा? हम्म? भागवत अध्याय दुसरा दिवस भारूड असं काय भारूड भागवत झालं. आता भारूड, भारूड याचा अर्थ काय? भारूड भा म्हणजे भानावर नसलेले लोक, आरुडी कोंबडे बकरे आपण खायचं मुंडके तंगडे देवाला द्यायचं. हे भानावर नसलेले लोक भानावर आणले. भारूड कोणतं काढलं? अरे येडी म्हणतात मला, येडी म्हणतात बाई, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात बाई, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात,
येडी म्हणतात बाई, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात बाई, येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात बाई, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात बाई, येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात,
येडी म्हणतात बाई, येडी म्हणतात, गवंडीचे लोक येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात. ओ मला येडी म्हणते. तुम्हाला कशात येड लागलं ताई? हा, कोणाला धनाचं वेळ लागलं, कोणाला मुलाबाळाचं वेळ लागलं, कोणाला कशाचं वेळ लागलं, कोणाला कसं लागलं. मला कोणतं लागलं येडं? मला या कन्हैयाचं वेळ लागलं. भगवंत काही साधी गोष्ट नाही. तुका म्हणे देवापाशी गेलो माझा मी देव झालो, पाहू पाहू थकलो, पण देव काही भेटला नाही. देव हे पाहायची वस्तू नाही आहे, अनुभवाची वस्तू आहे.
नाही.
काय आहे? अनुभवाची वस्तू आहे. देव तुमच्याच जवळ आहे, त्याच्यासाठी गुरु करावा लागते. बडा बिकट हे यमघाट आणि गुरुविना कोण बताय वाट. गुरु देते ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शी समा दर्शनी समाधान आती दैसे. म्हणून गुरु करावं लागते. बाई म्या गुरु केला तुकाराम, ग बाई म्या गुरु केला तुकाराम,
गुरु केला तुकाराम बाई, गुरु केला तुकाराम,
मुखी सदा राम नाम, ज्याच्या मुखी सदा राम नाम,
त्याच्या मुखी सदा राम नाम, त्याच्या मुखी सदा राम नाम.
कोणा दिला रुपया केला, आता अंतरी भावन्या भरला. बाई म्या गुरु केला ग बाई म्या गुरु केला, बाई म्या गुरु केला ग बाई म्या गुरु केला, बाई म्या गुरु
केला ग बाई म्या गुरु केला, बाई म्या गुरु केला ग बाई म्या गुरु केला. येडी म्हणतात मला, येडी म्हणतात,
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 गवंडीचे लोक मला येडी म्हणतात,
गावंडीचे लोक येडी म्हणतात,
येडी म्हणतात बाई, येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात. मी आता पाच चार नवरे पाहिले, काही काही बाया.
एकच नवरा मी सांभाळलो आहे का नाही? मी चार नवरे केले, चार नवऱ्याची बाई आहे म्हटलं मी. सहा पोरं आहे आणि अठरा नातू आहे. हा, द्रौपदीने किती नवरे केले हो? पाच पांडव, तरी पतिव्रता. हा, मी चार केले मग काय नवल आहे का? तरी मला येडच म्हणतात. हा, तरी येडं म्हणतात का? नवरे कोणते होय? चार वेद पोरं सांगितले, सहा शास्त्र आणि अठरा पुराण, हे होय मा परिवार. तरी मला येडच म्हणता तुम्ही. अरे येडी म्हणतात मला, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात,
येडी म्हणतात बाई येडी म्हणतात, येडी म्हणतात मला येडी म्हणतात,
येडी म्हणतात बाई, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात.
येडी म्हणतात बाई येडी म्हणतात, येडी म्हणतात बाई येडी म्हणतात. गावाचे लोक मला येडी म्हणतात,
गावाचे लोक मला येडी म्हणतात,
गवंडीचे लोक येडी म्हणतात,
गवळीचे लोक येडी म्हणतात,
येडी म्हणतात बाई येडी म्हणतात,
येडी म्हणतात येडी म्हणतात,
येडी म्हणतात बाई येडी म्हणतात,
येडी म्हणतात येडी म्हणतात,
हो, इथं काय चालू आहे? भागवत नाही का महाराज? भागवताचा अर्थ काय? भा म्हणजे भास्कर, भास्कर म्हणजे सूर्यनारायण. भाग जो देणं देते, जो असलं तो देते, नाही तर त्याच्या जवळ घेऊन जाते. भाग भाग व व म्हणजे या भागवताच्या दिशेने वळणे, सत्संगात येणे, आणि मग तो तेव्हा हा मायारूपी भवसागर तरून जाते. हा काय अर्थ आहे? भागवत. आता काही काही म्हणतात त्या मार्गाचं कीर्तन आहे. कीर्तन म्हणजे काय हो? की असं तण आहे का क्रोध लोभ मोह मद मत्सर असं विकाराने हे भरलेलं कीर्तन, त्याचं हे नष्ट करणे, त्याचं नाव आहे कीर्तन. मग काही काय काय म्हणते, चला बाबा महाराजाचं प्रवचन आहे. प्रवचनाचा अर्थ जसं अशुद्ध पाणी मशीनच्या सहाय्याने फिल्टर करून शुद्ध बनवल्या जाते, तसं प्रवचनाच्या माध्यमातून हे अंतःकरण शुद्ध करणे. तुका तुका तुकडोजी महाराज काय म्हणते? शुद्ध भाव नाही चित्ती, कैसा पावेल श्रीपती, नाही केला सदाचार, कैसा होईल उद्धार, नाही केले जनकार्य, कैसा मानेल समाज, तुकड्या म्हणे उपकार हात नेई मोक्षावर. तांदळास पाणी पाजा, उपेसल्यास अन्न द्या. कोण्या जर समजा की समाजामध्ये मुलगी असेल तिचं लग्न करून द्या समाजानं, कोटी यज्ञाचं फळ आहे, तेल तूप नका जाऊ. तरी मला येडीच म्हणतात. अरे येडी म्हणतात बाई, येडी म्हणतात मला,
येडी म्हणतात बाई येडी म्हणतात, येडी म्हणतात बाई येडी म्हणतात, येडी म्हणतात मला येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला येडी म्हणतात, येडी म्हणतात येडी म्हणतात.
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात बाई, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात.
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात नाही, येडी म्हणतात.
हो, या पृथ्वी तलावर एकच मनुष्य असा आहे, दोनच जाती आहे, स्त्री आणि पुरुष, पशु पक्षा सर्वात याच्यात. पण मनुष्य देह असा आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, संत समागमी धरावी आवडी,
सावधान. करावी तातडी परमार्थी,
तुका म्हणे युह लोकीच्या व्यवहारे.
नये वडे पुरे भरविला हो.
अरे जिस प्रकार नदियों में गंगा, देवों में शंकर, कालों में रामायण, प्रकाश पिंडों में सूर्य, अनादिकों में चंद्रमा, क्षमाशून्यों में पृथ्वी, गंभीरों में सागर मंत्र, और गंभीरों में सागर तथा मंत्रों में गायत्री मंत्र श्रेष्ठ है, उसी प्रकार सभी प्राणी मात्रों में मनुष्य प्राणी श्रेष्ठ आहे. पण आपल्याला कळतच नाही. एक माणूस मरते तर पुण्यतिथी होते, ऐकून घ्या, एक माणूस मरते तर पुण्यतिथी होते, एक माणूस मरते तर पुष्पफुली होऊन देव मारतो. एक माणूस मरते, एक माणूस मरते तर भूत लागलं म्हणते पंधरा माणूस भूल जाते. एक माणूस बसते तर पंचवीस जमा होते. एक माणूस गेला तर दुसरा माणूस आला की तो अशा कृतीचा का पंचवीस उठून जाते. एक माणूस मरते तर सारा गाव लढते, आणि एक माणूस मरते तर बरा गेला म्हणते गावातला तो कुठे. हा आता कसं होय, आता कसं होय महाराज? म्हणून पाच तऱ्हेचे लोक आहे, चार तऱ्हेचे लोक आहे या जगामध्ये. हावशा, गवशा, नवशा, चौथा कुठला आहे त्याचंच नाव भाविक आहे. आजही बी पाच कौरव, आता पंच्याण्णव कौरव पाच पांडव आहे ना, आणि मागे बी त्रेता कृता द्वापार कली चार गो योग झाले. आणि या योगामध्ये कलियोगा असं कठीण काम झालं हो. मी नेहमी सांगत असतो, महापरपंच आटोपला, जीता हूँ देश के लिए, देश के लिए मरता हूँ, मेरी प्यारी दुनिया है उसे मैं प्यार करता हूँ, मेरी प्यारी दुनिया है उसे मैं प्यार करता हूँ, जीता हूँ देश के लिए, देश के लिए मरता हूँ, मेरी प्यारी दुनिया है उसे मैं प्यार करता हूँ, मेरी प्यारी दुनिया है उसे मैं प्यार करता हूँ.
म्हणून काही माय बापा बापा हो, मरणाचं स्मरण ठेवा. आज नाही उद्या आपल्याला या जगातून जायचं आहे. मग काय खावं, काय खाऊ नये, काय पा प्यावं, काय पिऊ नये, कुठं जावं, कुठं जाऊ नये, काय करावं, काय करू नये, काय बोलावं, काय बोलू नये. लक्षात आलं का? कसं वागलं पाहिजे? जगाच्या कल्याणा संताची विभूती जग
विभूती कर्तविधी परोपकारे.
बाबासाहेबांची कुठे इष्ट नाही का? गाडगे महाराजाची कुठे इष्ट नाही का? तुकडोजी महाराजाची कुठे इष्ट नाही? थोर संत जगी सांगून गेले, ऐसा कलयुग येईल बा, विनाश होईल या धर्माचा, मानव माणूस काही विनाश होईल या धर्माचा, मानव माणूस. पत्नी होईल बायको मुलाची, कन्या बायको बापाची, बहीण भावाचे नाते न राही, दृष्टी हमेशा पापाची.